अकोला जिल्ह्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहारात धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. telhara तालुक्यातील तळेगाव डवला गावातील जिल्हा परिषद शाळेत खिचडीमध्ये वापरण्यात येणाऱ्या मसाल्याच्या पाकिटात चक्क मेलेली पाल सापडली आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ होत असल्याने पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. telhara तालुक्यातील तळेगाव डवला गावातील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना पोषण आहारात खिचडी वाटप केली जाते. स्वयंपाकासाठी मदतनीसांनी मसाल्याचे पाकिट उघडले, त्यातच त्यांना मेलेली पाल आढळली. त्यांनी तात्काळ शाळेच्या मुख्याध्यापकांना ही बाब कळवली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मुख्याध्यापकांनी वरिष्ठांना माहिती दिली. त्यानंतर telhara येथील पोषण आहार पुरवठा अधिकाऱ्यांनी शाळेची पाहणी करून सदर मसाल्याचे पाकिट जप्त केले आणि अहवाल अकोला जिल्हा परिषदेकडे पाठवला. मात्र यात मसाला पुरवठा कंत्राटदार आशुतोष एंटरप्राइजेसला पाठीशी घालण्यासाठी पुणे येथील अधिकारी सरसावले आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी रतनसिंग पवार यांनी अकोला न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितले की मसाल्याच्या पुरवठ्यासाठी आशुतोष एंटरप्राइजेसला कंत्राट देण्यात आले आहे. अहवाल प्राप्त झाल्यानंतर दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या या प्रकरणात आशुतोष एंटरप्राइजेसच्या मालकावर नेमकी काय कारवाई होईल की पैशाच्या मोहापायी हे प्रकरण देखील दडपले जाईल, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव डवला या ठिकाणी गट शिक्षणाधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अहवालानुसार शाळेमध्ये जे प्राप्त साहित्य होतं मसाल्याची पुडी, त्या मसाल्याच्या पुडीमध्ये मसाल्याची पुडी फोडली असता त्याच्यामध्ये मेलेल्या अवस्थेमध्ये काहीतरी पालीसारखं आढळल्याचं त्यांनी अहवाल सादर केलेला आहे. या संदर्भातील अहवाल माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई वरिष्ठ स्तरावरून प्राप्त निर्देशानुसार करण्यात येईल. त्या संदर्भातला पंचनाम्याचा अहवाल आलेला आहे, अद्याप माझ्यासमोर यायचं बाकी आहे तो अहवाल.